चंद्रपुरात प्रादेशिक परिवहन विभागाच्या ताफ्यात नवीन वाहने रुजू झाली आहेत. स्पीड गनसह आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज 5 वाहने 15 तालुक्यातील रस्ते सुरक्षेची जबाबदारी सांभाळणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात राष्ट्रीय आणि राज्य मार्गाचा विस्तार होत असताना वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी परिवहन विभाग सरसावला आहे. जिल्ह्यातील वाहनधारकांना हेल्मेट सक्ती आणि वेगमर्यादा पालनावर याद्वारे भर दिला जाणार आहे. ही सर्व वाहने 16 तास महामार्गावर तैनात राहतील अशी योजना परिवहन विभागाने आखली आहे.
शासनातर्फे चंद्रपूर RTO कार्यालयास 5 स्पीड इंटरसेप्टर वाहनं प्राप्त झाली असून या इंटरसेप्टर वाहनामध्ये स्पीड गन असून मर्यादेपेक्षा जास्त वेगाने जाणाऱ्या वाहनांवर कारवाईसाठी या वाहनांचा उपयोग होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कार्यालयाला पूर्वी फक्त 2च वाहनं होते, त्यामुळे तपासणीमध्ये मर्यादा होती, परंतु आज 5 वाहनं प्राप्त झाल्यामुळे आपणास एक घटक तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये 2 ते 3 तालुके मिळून एक वाहन नियुक्त करण्यात आलं आहे. त्या ठिकाणी 2 सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक दर्जाचे अधिकारी आणि 2 ड्रायव्हर देण्यात आले, म्हणजे जेणेकरून वाहन हे 16 तास रस्त्यावर येऊ शकेल आणि जास्तीत जास्त रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने तपासणी करू शकेल आणि जनजागृती करू शकेल.